वर्धा वर्ध्याच्या हनुमान टेकडीवरील ऑक्सिजन पार्कला लागली भीषण आग दोन हजार चौदा मध्ये वर्ध्याच्या हनुमान टेकडी येथे वैद्यकीय जनजागृती मंचने ऑक्सिजन पार्कची निर्मिती केली आहे हा ऑक्सिजन पार्क महाराष्ट्रातला पहिला ऑक्सिजन पार्क होता या ऑक्सिजन पार्क मध्ये जवळपास पंचवीस हजार झाडे आहे आज दुपारी अचानक या ऑक्सिजन पार्कला आग लागली आहे या आगीत जवळपास पाच ते सहा हजार या आगीत जवळपास पाच ते दहा हजार झाडे जळून खाक झाले आहेत सोबतच झाडांच्या संगोपनासाठी येथे लावण्यात आलेल्या पाण्याच्या ड्रिप पाईप आणि पाण्याची मोटर ही आहे या ठिकाणी हनुमान टेकडीवर महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला ऑक्सिजन पार्क इथे वैद्यकीय जनजागृती मंच विविध विविध सामाजिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व वर्धेकरांनी मिळून जवळपास पंचवीस हजार झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी मागच्या दोन हजार दोन चौदा आम्ही या ठिकाणी करतो आणि सोबतच झाडांचं वृक्षारोप संवर्धन सुद्धा या ठिकाणी होतं बरेचदा इथे वारंवार आग लागते आम्ही ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतो आताच आम्हाला युनिव्हर्सिटी मधनं फोन आला की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे मी येऊन बघितलं तर या ठिकाणी आग आ, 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 आग आटोक्यात आणलेली होती युनिव्हर्सिटी मधले जे फायर फायटर्स आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात झाडं जळलेली आहेत मोठ्या प्रमाणात आम्ही ज्या लावल्या ड्रिप्स आहेत ज्या लोकसभागातून आपण उभ्या केल्या त्या सुद्धा जळलेल्या आहेत आमची मोठी पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी जे वेस्ट वॉटर आहे त्या वेस्ट वॉटरवरती आम्ही हे झाडं जगवतो ही पाईपलाईन सुद्धा जळून गेली आहे सोबत आमच्या मोटर मोटरचं पंप हाऊसचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे वर्धेकरांच्या मार्फत नुसतं जल वृक्षारोपणच नाही तर जलसंवर्धनाचं काम सुद्धा या ठिकाणी होतं आम्ही लोकांना वारंवार कळकळीने सांगतो की कृपा करून अशी कामं करू नका या ठिकाणी बरेचसे लोक कुणी सिगरेट पित असतात ता, कोणी गांज्यासारखे पदार्थ या ठिकाणी आढळतात वारंवार प्रशासनाला सुद्धा याची कल्पना आम्ही देतो आमचे लोक येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करतात पण अशी अशा वेळी आग लागली येऊन बघितलं तर जवळपास आमचे खूप सारे झाड एक पाच दहा हजार झाड या ठिकाणी आगीच्या मला आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की कृपा करून आपण नाही वृक्षारोपण करू शकत करू नका पण जिथे सामाजिक चळवळीतने इतके मोठे मोठे कामं उभे हो राहतात एवढूशा तुमच्या चुकीमुळे इतकं सगळं जळून गेलं सोबतच वृक्षारोपण वृक्षांसोबत ड्रिपचं नुकसान झालं पाईपलाईनचं नुकसान झालं कृपा करून असे कृत्य कृपा करून टाळा आपल्या माध्यमातून जर आपल्याला कुठे असे लोक आढळत असतील तर त्यांची माहिती आम्हाला द्या प्रशासनाला द्या थांबवण्याचा प्रयत्न करा आणि प्रशासनाला सुद्धा कळकळीची विनंती करतो की इतकं मोठं काम वर्धेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आज या ठिकाणी लागली काही दिवसाआधी निसर्ग सेवा समितीच्या टेकडीवर सुद्धा आग लागली होती वारंवार अशा घटना आपल्या गावामध्ये घडतायत कृपा करून आपणच आपली काळजी घेणं आवश्यक आहे आणि प्रशासनही सुद्धा अशा गोष्टीवर अंकुश लावणं आवश्यक आहे